यांच्या आग्रहाला, यांच्या निमंत्रणाचा मान राखून आपण सारे त्यांचे हितचिंतक आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं शरद कुलकर्णी आणि त्यांच्या परिवाराकडून मनःपूर्वक स्वागत. या पुस्तकाचे प्रकाशक अमलताश प्रकाशन संस्था आहे, अमलताश बुक्स, आणि त्याचे सुश्रुत कुलकर्णी आज काही अपरिहार्य कारणामुळे इथं उपस्थित राहू शकले नाही, पण अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि पुढच्या काही वेळातच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तसंच परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, खासदार नरेश म्हस्के साहेब आज या ठिकाणी आवर्जून या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी उपस्थित असणार आहे. आणि या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेले ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकरजी आवर्जून उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला प्रारंभ होईल. सगळ्यात महत्त्वाची, आनंदाची, अभिमानाची गोष्ट अशी आहे की शरद कुलकर्णी ज्या श्रीनगर परिसरात ठाण्यामध्ये राहतात त्या परिसरामध्येच राहणारे आमचे मित्र आणि शरद कुलकर्णी यांचेही मित्र मनोज शिंदे, त्यांना जेव्हा या सगळ्या गोष्टीची कल्पना आली तेव्हा खरं तर या पुस्तक प्रकाशन सोहळा जो आहे हा तसं म्हटलं तर एक खाजगी समारंभ आहे. हा शरद कुलकर्णी यांच्या लिखित अक्षर वाङ्मयाचा प्रकाशन सोहळा आहे, त्यामुळे त्याचे आयोजक त्या अर्थाने शरद कुलकर्णी आहेत. पण जेव्हा मनोज शिंदे यांना आपल्या प्रभागातल्या या व्यक्तिमत्वानं जे काही साध्य केलंय त्याची हकीकत कळली आणि त्यांना ते पुस्तक प्रकाशन करायचं हे कळल्यानंतर आज हे जे सगळे मान्यवर येणार आहेत या सगळ्या आयोजनाची जबाबदारी अत्यंत समर्थपणे आणि आग्रहाने ज्यांनी आपल्या खांद्यावर पेलली ते मनोज शिंदे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या मनोज शिंदे यांच्यासाठी. राजकारणामध्ये याला हायजॅक करणं असं म्हणतात एखादा कार्यक्रम, पण शरद कुलकर्णी आणि त्यांचे आम्ही सर्व स्नेही आमच्यासाठी हा मनोज शिंदे यांनी हायजॅक केलेला कार्यक्रम नसून आम्हाला अधिक उन्नत केलेला कार्यक्रम आहे असं वाटतं. आणि 7 शिखरं सर केलेल्या शरद कुलकर्णी यांना मनोज शिंदे यांनी जो एक आधार दिलाय, मनोज शिंदे यांनी जे एक बळ दिलंय आणि हा कार्यक्रम अधिक भव्य दिव्य होण्यासाठी जे सहाय्य केलंय त्यानं मला असं वाटतं की शरद कुलकर्णी यांना त्या 7 शिखरांच्याही पेक्षा अधिक उंच गेल्यासारखं आज निर्विवादपणे वाटत असेल. आणि म्हणून मित्र कसे असावेत, साथीदार कसे असावेत याचं एक अतिशय सुंदर उदाहरण म्हणून आवर्जून सुरुवातीलाच हे सांगतो. हा सारा जो प्रवास आहे हा पुस्तक वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल, अत्यंत चित्तथरारक आहे, प्रचंड थरारक असा हा प्रवास आहे. म्हणजे हे पुस्तक वाचत असताना ज्यांनी कोणी हे आधी वाचलं असेल त्यांच्या हे लक्षात येईलच की हे पुस्तक वाचत असताना आपण एखादी फीचर फिल्म पाहत असल्याचा आनंद किंवा तो थरार आपल्याला अनुभवता येईल. आणि एकदा वाचायला सुरुवात केल्यानंतर आपण थांबू शकणार नाही, हे वैशिष्ट्य या पुस्तकाचं असं म्हणता येईल. आणि अर्थातच शरद कुलकर्णी यांचं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सगळा त्यांचा स्वानुभव आहे आणि तो इतक्या सुंदर पद्धतीनं अक्षरबद्ध झाला आहे. त्यामुळं अशा एका आगळ्या वेगळ्या विषयावरच्या आणि पुढच्या गिर्यारोहकांना मार्गदर्शक ठरू शकेल, त्याचं एक योग्य ते डॉक्युमेंटेशन होऊ शकेल अशा स्वरूपाचं हे पुस्तक आज आपणा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी प्रकाशित होणार आहे. परंतु हा सगळा जो प्रवास आहे, म्हणजे आपली पत्नी अशाच एव्हरेस्टच्या चढाईमध्ये अर्ध्यावरती आपली साथ सोडून गेली, त्यानंतर सुद्धा ती एव्हरेस्टची यशस्वी चढाई करून मग दोघांनी मिळून एकत्रित पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ध्येयानं झपाटून माणूस काय करू शकतो याचं हे सगळं वर्णन या पुस्तकामध्ये आलेलं आहे. पण पुस्तकामध्ये जे आलंय त्याच्या मागची नेमकी प्रेरणा काय आहे हे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून प्रकाशन सोहळ्यात सामान्यपणे लेखकाचं मनोगत असा एक भाग असतो, पण आज तुमच्यासाठी हे लेखकाचं मनोगत चक्क दृकश्राव्य फिल्मच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर पोहोचणार आहे. पण तरी देखील ही जी डॉक्युमेंटरी बनवण्यात आलेली आहे, या डॉक्युमेंटरी मागची संकल्पना काय आहे, ही डॉक्युमेंटरी बनवावी असं नेमकं का वाटलं, याबद्दल या पुस्तकाचे कर्ते शरद कुलकर्णी यांनी अगदी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं आणि आपण सर्वांनी ती डॉक्युमेंटरी पाहावी अशी विनंती आहे. जोरदार टाळ्यांनी मंचावर स्वागत करूया शरद कुलकर्णी.